हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी फार मनापासून आभारी. कालचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला झाडं वगैरे खरेदी केलेलं शेअर केलेलं होतं. भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट अशा आल्या की ताई तुला म्हणजे टेरेसवर न्यायचं, लावायचं वगैरे, किंवा तुम्हाला आवड आहे तर तुम्ही तुमच्या जवळपासचा एखादा प्लॉट जो आहे तो लवकर घ्या आणि तिथे थोडीफार शेती करू शकता, छोटीशी भाजीपाला म्हणा किंवा फुलांची झाडं वगैरे जे काय असेल ते तुम्ही लावू शकता. अशा कमेंट आल्या तर खूप मनापासून आभारी. तर त्या कमेंटवरून आणि भरपूर सारे जणींनी त्या कमेंटला लाईक केली, त्यावेळेला मनामध्ये आलं की आपल्याबद्दल किती जणी किती चांगले विचार करतात, म्हणजे मनापासून ते असा विचार करतात की यांची आवड आहे तर एखादा प्लॉट घ्या आणि तिथे तुम्ही तुमची हौस मौस जी काय तुम्हाला आहे आवड, झाडांच्या असू दे, थोडंसं भाजीपाला वगैरे करा, म्हणजे छोटीशी शेती वगैरे करा. या गोष्टी बोलण्यासाठी सुद्धा मी खरंच सांगेन की माणसाचं मन तेवढं चांगलं लागतं. इतरांबद्दल आपण एखादी चांगली गोष्ट बोलतो किंवा त्याच्या आयुष्यात प्रगतीयुक्त जर गोष्ट बोलतो तर त्याच्यासाठी खरंच सांगते ती व्यक्ती तशी असावी लागते. आणि तेच तुमच्या कमेंटमधून मला काल दिसलं आणि ती पण कमेंट हायलाईट झाली. म्हणजे जास्त कमेंट आल्या की ती सॉरी त्या कमेंटला जास्त लाईक केल्या की ती कमेंट हायलाईट होते. मला एकदा विचारते ती हायलाईट तू करते का कशी होते, तर नाही. आणि मध्यंतरी पण एक कमेंट अशी हायलाईट झाली, त्यावेळेला एका ताईची दुसऱ्या दिवशी कमेंट आली, ती पण हायलाईट झाली की तुम्ही तिच्या व्हिडिओमध्ये कधी ब्लाऊज, कधी साडी, कधी ह्या त्या गोष्टींबद्दल बोलता, तुम्ही जरा चांगलं पण बघा त्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर येस, त्या ताई त्या जागी बरोबर आहेत आणि ज्या कुठल्या साडी ब्लाऊजवर बोलतात त्या पण बरोबर आहेत, कारण का ते दिसतंयच तसं ना, ते दिसतंयच त्यांच्या डोळ्याला तसं, मग ते बोलणारच आहेत. त्यामुळे बघा प्रत्येक मताचा आदर आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीवर बोलताय तर याचा अर्थ असा नसतो, कधी पण सांगते एखाद्याला सल्ला देणंसुद्धा त्याच्यासाठी लाखपटीचं असतं. मी तर म्हणेन तुम्ही मला बिनधास्त सल्ले द्या, फक्त मी कायम सांगितलेलं आहे की ती भाषा योग्य असावी, जी तुम्हाला पण पटली पाहिजे, इतरांना पण पटली पाहिजे, मला पण पटली पाहिजे. त्यामुळे ब्लाऊजबद्दल कोणीच चुकीचं बोललं नव्हतं, कारण ते होतंच तसा, त्याचा अवतार झालेलाच होता. त्यामुळे त्या कमेंटला हायलाईट करणं वगैरे याच्यामध्ये कोणाचीही चूक नाही आहे. हां, एखाद्या गोष्टी जशा असतात की कधी कधी फॅमिलीमधल्या आतल्या गोष्टी उकरून विचारल्या जातात वगैरे, त्या गोष्टी एक ठीक आहे. पण त्या परवा आलेल्या कमेंट मी तर म्हणत नाही की चुकीच्या होत्या किंवा ती कमेंट हायलाईट झाली चुकीची नव्हती. आणि जे ताई बोलत होती की तुम्ही सगळं चांगलं का बघत नाही व्हिडिओमधलं, कुठंतरी ब्लाऊज साडी ह्या गोष्टी बघता, तर तसंच असतं, प्रत्येकाचं असतं. आमचंही तसंच आहे की एखादी गोष्ट असते ना, ती गोष्ट बघायची सोडून आम्ही जे खराब असतं त्याच्याकडे नजर जाते. फक्त व्यक्त होण्याची पद्धत वेगवेगळी असते प्रत्येकाची. असो प्रत्येकांचा म्हणजे आदर आहे प्रत्येक कमेंटचा, प्रत्येक ह्याचा. आणि मी तर म्हणेन की मला सल्ले का द्या सांगते मी, मला कळत नसतं, जो व्हिडिओ बनवतो ना त्याला बऱ्यापैकी कळत नसतं की आपल्या व्हिडिओमध्ये काय चांगलं आहे, काय वाईट आहे, कुठली गोष्ट कशी आहे, काय आहे. प्रत्येकाला आपलं हां शंभर टक्के मीच बरोबर आहे, मीच बेस्ट आहे वाटत असतं, पण ज्यावेळेला समोरचा बघतो ना त्याला ते कळत असतं. त्यामुळे तुम्ही मला आवर्जून सांगत जावा. आणि मी काय म्हणते की कुठं चुकत असेल, कुठं काय जाणवत असेल तिथं बोला. बाकी जी बघा ज्या गोष्टी माझ्या म्हणजे हातात आहेत त्या गोष्टी मी फॉलो ह्या नक्कीच करते आणि नक्कीच करणार, पण ज्या गोष्टी नाही आहेत किंवा ज्या गोष्टींमध्ये मी शंभर टक्के तयार नसते तिथं मात्र मी त्या गोष्टी करत नाही.
शुक्रवारचा दिवस होता म्हणून छान आपली साजरं संगीत, उंबऱ्याची पूजा वगैरे <laughs> केली. पण थोड्या वेळाने तुम्हाला दाखवेन याचा अवतार. खरंच सांगते मी, काही गोष्टी अशा असतात ना की खूप हौसेने करायच्या आणि थोड्या वेळेला ज्या वेळेला ते अस्तव्यस्त बघतो ना, मनाला खूप त्रास होतो. माझं तर सध्या तेच सुरू आहे बघा. एक तर ही घरातली चिडचिड, त्यात ती चिडचिड. म्हणजे काय होतं सांगते मी, एखादी गोष्ट आपण आवडीने करतो तर ती गोष्ट तशीच राहावी वाटते. लहान मुलं होती तेव्हा एक आर्यनला एक सवय, रांगोळी काढून आली ना याला एक कसली घाणेरडी सवय होती बघा. आता कुणाची मुलं आहेत तशी सांगा की जायचं आणि एकच हात फिरवून यायचा. तो काय करायचा, स्वतःच्या घरातल्या पण ही करायचा आणि शेजाऱ्यांच्या दारात जरी काढलेले असेल ना तर त्यासुद्धा फिरवून येत होता. म्हणजे आर्यनला सवय होती ती. आणि आपल्या घरातले जे डॉगी आहेत ना त्यांना पण सेम सवय आहे. आता एवढं सगळं केलं आहे, पहिला तो पॅन्थर होता, आता पॅन्थर समजूतदार झाला आहे, शहाणा झाला आहे. आता तो छोटू जो आहे ना टायसन, तो आता बऱ्यापैकी तसल्या हरकती करायला लागलेला आहे. पण असो, मी एक सांगेन, प्राण्यांनी कधी कुठलंही नुकसान केलं, काही केलं तर त्यांना कधीच सांगते ना ओरडू नका, मारू नका, काहीच करू नका. याचं पण एक तुम्हाला कारण देईन मी की त्यांना काही कळत नसतं, निष्पाप असतात ते, त्यांना चांगलं वाईट काही माहीत नसतं. जसं आपल्या लहान मुलांना असतं ना तसंच त्यांचं पण असतं. त्यामुळे त्यांना काही नाही आहे, आपण काही करू शकत नाही. आपल्या मुलांना समजावून सांगितलं तरी ते ऐकतात, पण यांचं तसं नाही. आता हे बघा, हे सगळं काढून घेऊन बसलेलं होतं. <laughs> कोणाला पटणार पण नाही की अशा पद्धतीने ही करतात. तर ते सरळ घेतला आणि कुरतडलेला आहे एक बाजू. टायसन!
तर रोजच्यापेक्षा आज एक पंधरा वीस मिनटं माझ्या दिवसाची जी सुरुवात आहे ती लवकर झालेली होती. मी खूप नोटीस केलं आहे की जेव्हा तुम्ही लवकर उठता, लवकर सगळं करता, तर एवढा छान दिवस जातो. आणि ज्यावेळेला लेट उठता, समजा कधी तर होतं ना असं, त्यावेळेला असं टेन्शन येतं दिवसभर असं, हे कधी करू, ते कधी करू, ते कधी करू. त्यापेक्षा आपल्या रुटीनमध्ये उठलेलं किंवा एखाद्या वेळेस त्या दिवशी आधी उठलेलं बरं. तसं तर आज माझा पण अजून बाहेर जायचा एका जागी प्लॅन होता, पण तो कॅन्सल केला आणि तिथं मग फक्त दादाचं काम होतं, तिथं माझी काही गरज नव्हती, त्यामुळं मग ते जाणार होते. म्हणून म्हटलं चला, तोपर्यंत मुलांच्या डब्याची वगैरे तयारी केली. नाचणी सत्व कसं बनवतेस ताई, तर लवकर शेअर करेन, कारण माझं होतं ते आता लास्ट मी काढलेलं आहे, तेवढंच एक टायमिंगचं आहे. आज बनवणार आहे नाश्त्याला पोहे. तर मला ना वास्तुशास्त्राबद्दल एक व्हिडिओ बनवायचा होता, बनवेन बनवेन म्हणते, पण तो फुल दिवस आणि व्यवस्थित म्हणजे ते आपल्याला वेळ मिळायला पाहिजे, पूर्ण घर तुम्हाला हे करायचं. मी असं ठरवलं की रोज जिथं जिथं मी काय कुठल्या ह्याच्यात एरिया कोपऱ्यात काम करेल तिथलं तुम्हाला शेअर करेन. तर मी थोडंसं आज किचनबद्दल सांगते. छोट्या छोट्याच गोष्टी फॉलो केलेल्या आहेत, आम्ही काय जास्त केलेलं नाही. तर दुसरी गोष्ट अजून एक सांगते, ज्यांचे फ्लॅट आहेत पुन्हा मुंबईसारख्या मोठ्या सिटीमध्ये आहेत त्यांना तिथं वास्तुशास्त्र पाळणं शक्य नाही. त्यामुळे मी काय शेअर करेल त्याचा उलटा अर्थ काढू नका की बघा तुम्हाला होतं आहे आम्हाला नाही, मग आम्ही काय करावं वगैरे नाही. ज्यांचे प्रश्न आहेत त्यांच्यासाठी मी सांगते. तर एक म्हणजे बघा आग्नेय कोपरा. बरं, आग्नेय म्हणजे बरेच जण काय करतात ना की प्रॉपर आग्नेय समजत नाही त्यांना. तर तुमची जागा जी आहे त्या जागेचा बरोबर आग्नेय कोपरा. बऱ्याच जणांचं कधी कधी मध्यात येतं, हां व म्हणजे खोलीचा आग्नेय कोपरा समजला जातो वगैरे, तर तसं नाही. प्रॉपर जो आपल्या वास्तूचा आग्नेय कोपरा आहे तिकडच्या साईडला. दुसरी गोष्ट, तुमच्या घरात कुठलेही इलेक्ट्रॉनिक वस्तू असू दे, कोणत्याही असू दे, त्या सगळ्या तुम्हाला ठेवायच्या असतील तर त्या आपण दक्षिण आग्नेय किंवा पश्चिम नैऋत्य या भागातच ठेवायचा. आता जे माझा पूर्ण कोपरा जो तुम्हाला दिसत आहे ना इलेक्ट्रॉनिक वस्तूचा, तो पूर्णपणे मी सगळ्या दक्षिणेला लावलेला आहे. तिसरी गोष्ट, पाणी सिंकबद्दल बोललं जातं बऱ्याच, त्यात पण डबल हे आहे बरं का, पण प्रॉपर त्याची जागा जी असते ना ते आपल्या किचनच्या ईशान्येलाच असते. अजून एक गोष्ट शेअर करीन की जेवढं जडत्व आहे किचनमध्ये ते सगळं जर तुम्ही बघायला गेलं तर दक्षिण आणि पश्चिम ह्या भागात ठेवलेला आहे. किचन ओटा जो आहे तो यल आकाराचा घेतलेला आहे, त्याच्याखाली ट्रॉल्या, जेवढं जड जड सामान आहे ते आम्ही तिकडच्या साईडला ठेवलेलं आहे. शक्यतो असं म्हटलं जातं की जर आपला जर किराणा असू दे किंवा आपल्या कुठल्याही स्टोरेजच्या वगैरे गोष्टी असू दे, म्हणजे रेग्युलरच्या किचनमधल्या, त्या दक्षिण किंवा पश्चिम या भागातच ठेवायच्या. आणि आधीच्या घरातसुद्धा तुम्हाला माहिती आहे की उत्तर बाजू जी होती माझी रिकामी होती, इथंसुद्धा वरती लॅपटॉप वगैरे जे केलेले आहेत ना ते लॅपटॉप मी चौकोनी पूर्ण केले, म्हणजे पूर्ण किचनला केले, पण ठेवताना जो पसारा जो आहे ना त्याच्यामधलं जास्तीत जास्त सामान जे आहे ते आम्ही काय केलेलं आहे दक्षिण आणि पश्चिम म्हणजे नैऋत्य कोपरा या कोपऱ्यामध्ये जास्त करून आम्ही ढकललेलं आहे. तर ह्या बेसिक छोट्या छोट्या गोष्टी होत्या. आता बाकीचे किचनमधलं जर मोठं वास्तुशास्त्र बघायला गेलं तर तेवढं मला काय माहीत नाही, याच्यामध्ये जर प्रश्न असतील तर तुम्ही जरूर विचारा, मग ते एखाद्या ह्याच्यामध्ये उत्तर देईन.
वांगी बिंगी तोडायला. अगं बाई, ही कचरा असाच आहे इथं. काढला नाही कचरा हे?
हम्म.
पाणी जाऊन आ? काय
काय नाही.
कुठे गेलं गुलाब? तोडू का?
हम्म.
बाई ग, हिरो काटा कसला लागतोय होते.
हम्म.
एवढं मोठं वांग लपून बसलेलं. हे झाड का हे काढू का?
हम्म.
काल कमेंट होते की तू मोगरा वगैरे का घेतलेला नाही, तर घेतलेला आहे. तो बत्तीस पाकळी मोगरा असतो ना, ते झाड मी घेतलेलं आहे, कारण गजऱ्याची खूप आवड आहे. पण ते म्हणतात ना की आता सगळी फुलाची सोय झाली, राहिलेलं होतं गजरा, आता ते पण पूर्ण करून घेऊया म्हणून एक छोटासा वेल आणलेला आहे आम्ही. आता बघूया त्याला वेळ लागणार मोठं व्हायला वगैरे. कढीपत्त्याची काळजी कशी घेतो, तर काही नाही, आपले जे रेग्युलर बाकीच्या झाडांना खत टाकतो तेच, फक्त आमच्या हातून म्हणलं तर हे लिंबू, याला काय अजून लिंबू आलेले नाहीत, काही नाही. आणि अनंत चाफा जो आहे तो वरती आणला, कारण का सांगते मी, खाली काय व्हायला लागले ना, कळ्या गळून पडायला लागलेल्या आहेत याच्या, म्हणून म्हटलं थोडंसं आपण वातावरण चेंज करून बघूया. चेंज केल्यानंतर कधी पण सांगते, वातावरणात सुद्धा बदल असून इकडचं वातावरण जर बघायला गेलं तर मी म्हणेन की झाडांसाठी फुलांसाठी बेस्ट आहे. आज थोडंसं मी सांगेन, कारण बऱ्याच जणी म्हणतात की आमचं गुलाबाचं जे झाड आहे ते व्यवस्थित येत नाही आहे किंवा जळतंय वगैरे, भरपूर साऱ्या गोष्टी असतात, तर त्यांच्यासाठी मी थोडंसं सांगेन. काय करायचं ना की कायम सांगते, एखादं झाड तुम्ही लावले आणि तुम्हाला दिसतंय ग्रोथ थांबलेली आहे त्याची किंवा ते खराब वगैरे व्हायला लागलेलं आहे, तर पटकन कात्री घेऊन ते झाड आहे ते कटिंग करायचं. आपल्या गुलाबाच्या झाडाला फुलं एवढी का असतात त्याचं मी पण मी कारण दिले गेल्या वेळेला की बाबा एवढ्या सगळ्या गोष्टी बॅलन्समध्ये आहेत म्हणून असतं. पण तुमच्या झाडाला ब्रँच जास्त फुटणं गरजेचं आहे आणि त्याला कळ्या जर जास्त यायच्या असेल तर तुम्हाला इथं मी लाईव्ह दाखवेन की बाबा कुठून आम्ही कटिंग केलेलं होतं आणि कटिंग केल्यानंतर कुठून ते फुटलेलं आहे व्यवस्थित. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीने फुटतं तर त्या प्रत्येक फुटीला एक एक फूल येतं. आता हे काही ऑनलाईन मागवलेली होती ना, ते ऑनलाईन मागवल्यांचे एक गोंधळ आहे बघा.
की त्याला ना फूट व्यवस्थित आहे ना त्याला व्यवस्थित कोंब येतात, म्हणून आम्ही काय केलं ते आज कटिंग केलं. आणि ही आपली रेग्युलर झाडं यांनी भरपूर फुलं दिली. तर आता काय केलेलं आहे, आता दिसतंय आपल्याला की बाबा हां यातून आता नवीन जर पालवी फोडून त्याला फुलं यायची असेल तर झाड कटिंग करणं गरजेचं आहे. झाडांची कटिंग, कुठलंही झाड असू दे त्याची कटिंग फार महत्त्वाची आहे. फक्त सोनचाफा जो असतो ना तो एक शेवडी असतो, त्याला जर बऱ्याच वेळेला बरेच जण मधी कट देतात, मग त्याला दोन ठाप्या वगैरे फुटतात, पण त्याचं माहीत नाही. आता जे आम्ही करतोय त्याचं सांगेन. हे बघा, कटिंग केल्यानंतर अशी नवीन नवीन पानं येतात आणि त्याला लगेचच कळी येते. म्हणजे गुलाबाची ही एक ट्रॅक्ट आहे, त्यामुळे तुमच्या घरात जर गुलाब असेल आणि ते जर व्यवस्थित फुटत नसेल तर ते झाड व्यवस्थित छाटणी करा. आता हे पण समोर बघू शकता की कटिंग कुठे केलेलं आहे, तिथून नवीन ब्रँच आलेले आहे, तिथून मग त्याला कळी आलेले आहे. तर जास्त फुलं पाहिजे असेल आणि तुमचं गुलाब जर चांगलं यायचं असेल झाड तर त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची कटिंग. तर आज आम्ही सगळी झाडं म्हणजे आम्हाला जेवढी जेवढी वाटतात ना तेवढी सगळी झाडं कटिंग करून घेतली, कारण आता थोडा थोडा पाऊस पडतोय. हे जे वातावरण आहे ते झाडं लावणं म्हणा किंवा केलेली कटिंग जी आहे ना झाडांची ती लावण्यासाठी किंवा नवीन रोपटी लावण्यासाठी, बियाणं लावण्यासाठी, सोबतच जे कट केलेली झाडं आहेत ती व्यवस्थित फुटण्यासाठी हे वातावरण बेस्ट आहे, कारण जास्त पण पाऊस नाही, कमी पण पाऊस नाही, मिडियम आहे. तर तुम्ही नक्की कटिंग करा आणि एक आठ दिवसानंतर मला सांगा की तुमची झाडं फुटायला व्यवस्थित चालू होतात. आता जी कट केलेली झाडं आहेत ती तुम्हाला मी नंतर दाखवेन की कशा पद्धतीने फुटलेले आहेत किंवा कशा पद्धतीने आलेले आहेत. त्याच्यानंतर आल्या आल्या पहिला जी आहे ती मी देवपूजा करून घेतली. आज मुलांच्या डब्याचं कसं होतं सांगते मी, की दादाचं काम तिथंच जवळ होतं, त्यामुळं ते म्हणले की मी तिथं जाणार आहे, म्हणजे ह्याला नाही कामाला नाही, पण तिथे काम बघायला वगैरे जाणार आहे, स्कूलच्या कडेलाच काम आहे. मग म्हणले मी जाताना डबा वगैरे देतो, तुझं बाकीचं जे असेल ते आवरून घे. म्हणून मग स्वयंपाक करायच्या आधी पहिला मी देवपूजा करून घेतली. ज्यावेळेला आपण सकाळ सकाळी उठतो आणि झाड झटक वगैरे महत्त्वाची करून ज्यावेळेला आपण देवपूजा करतो ना, तर ते मला रुटीन खूप आवडतं, पण ते माझ्या रुटीनमध्ये बसत नाही आहे. कितीही प्रयत्न करा, काही करा, मी जसं तुम्हाला रुटीन शेअर केलेलं आहे त्यामध्ये पाच वाजल्यापासून सहा वाजेपर्यंत त्या अंगण आणि ते बाथरूम आणि ह्या सगळ्यालाच वेळ जातो आणि तिथनं मग पुन्हा लागते डब्याच्या मागं. पण मला जर आवडायचं म्हणलं किंवा तुम्हाला जर सांगेन वेळ असेल आणि तुमच्याकडे तसंही असेल तर तुम्ही जरूर पहिला देवपूजा करा आणि मग बाकीचं करा.
ही वरची निघालेली वांगी आणि टोमॅटो, टोमॅटोची चटणी बनवूया आणि वांगी जी आहे त्याचं भाजी बनवूया. एक टाइमची भाजी आरामात होते.
नाचणीचं मी जेव्हा आंबील बनवते ना तेव्हा मला कमेंट असते तू काय काय टाकते, तर काही नाही, फक्त जिरं असतं, लसूण ठेचून आणि थोडंसं कढीपत्ता टाकते. मी आधी प्लेन करत होते. एक ताई म्हणले आम्ही असं नाही करत बाबा, आमच्यात असं नाही बनवत. तर तुम्ही जे सांगितलं तसंच आधी बनवत होतो की बाबा त्यात वैरलं जातं, वरणं वतलं जातं आणि ते आंबील म्हणून पिलं जातं. पण तुमच्याच कमेंट होत्या की ताई असं कर, अशा पद्धतीने बघ, आणि त्यावेळेला ते बघितल्यानंतर केल्यानंतर खूप आवडलं. पण एका ताईने सांगितलेलं की त्याच्यामध्ये जरूर तुपाची थोडी का होईना धार सोडत जा आणि त्याच्यामध्ये जिरं, लसूण आणि कढीपत्ता एवढं टाकून बघ, नक्कीच आवडेल दादाला. तर खरंच तेच आवडलं. इतर जे आपण आम म्हणजे आंबील बनवतो ना त्याच्यापेक्षा हे खूप छान होतं. आणि कधीही सांगते, नाचणीचं वगैरे असलं तरी पण थोडं का होईना आपण व्यवस्थित जर शिजवून घेतलं तर त्याची चव आणि जास्त पटीनं होते. आणि ताक बरेच जण वरणं वततात, कोणी माझ्यासारखं म्हणजे सगळं एकत्रच पीठ वगैरे भिजवून ओतलं जातं. म्हणजे तुम्ही जसं पाहिजे तसं करू शकता, पण छान आणि चवीला मस्त होतं. असं मी वांगं जे आहे ते बनवलं आज, एकच वांग्याची भाजी. आणि बघा एक झाड आपण लावतो एवढं, त्या झाडा म्हणजे झाड किती दिवस आपल्याला फळ देतं. म्हणजे कोणी कोणाचे उपकार ठेवतं का बघा, कोणी असू दे उपकार ठेवत नाही. फक्त माणूसच असा आहे की तो म्हणजे कमी प्रमाणात आहे की एखाद्याचे उपकार जाणणारे वगैरे किंवा त्याची परतफेड करणारे. आणि आता बरेच जण आहेत की त्या उपकाराच्या बदल्यात त्यांना खूप साऱ्या वेदना, त्रास वगैरे ह्या गोष्टी देणारे. त्यामुळे मी कायम म्हणते की माणसांपेक्षा निसर्ग, प्राणी वगैरे, झाडं ह्या सगळ्यांकडून आपल्याला खूप साऱ्या गोष्टी शिका. असो चला आता मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी सर्वांना. श्री स्वामी समर्थ.